नमस्कार, मी गिरीश कुलकर्णी. सध्याच्या या तंत्रज्ञान युगामध्ये मानसिक आजार खूपच बळावले आहेत. आपल्यापैकी हर एकाला वेगळ्या ना वेगळ्या प्रकारे ताण अनुभवायला मिळतो. त्यातनं काही वेळा थोड्याशा बिकट समस्याही तयार होतात आणि आपण हे आजूबाजूलाही खूप ठिकाणी पाहतो आहोत. आपल्याला कल्पना नसेल पण एकूण आपल्या भारत देशामध्ये आत्महत्यांचं प्रमाण हे नित्य वाढत आहे. मग अशा वेळी सामान्य माणसाला सहजगत्या या मानसिक आजारांबद्दल, त्यांच्या उपचारांबद्दल माहिती मिळावी आणि आजचं हे माहिती युग पण आहे, त्यामुळे आपण काही क्लिक केलं, प्रश्न विचारला, गुगल केलं तर भारंभार माहिती कोसळते. पण त्यातली गाळीव माहिती, अचूक माहिती, नेमकी माहिती, आपल्या प्रश्नाच्या नेमक्या उत्तरापाशी नेणारी माहिती, अशा अर्थाचा सगळा आशय असलेली किंवा एक ॲप तयार करण्यात आलेला आहे. Parivartan ही मानसिक आरोग्य क्षेत्रात काम करणारी संस्था आणि VOPA म्हणजे वॉवेल्स ऑफ पीपल्स असोसिएशन ही जी संस्था जी शैक्षणिक क्षेत्रामध्ये पण काम करते, तर या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमातनं एक MYCA नावाचं ॲप तयार करण्यात आलेलं आहे, जे ॲप अशा मानसिक आरोग्यविषयक सर्व समस्यांचा निचरा करण्यासाठी अथवा त्याबद्दल सजगता देण्यासाठी, त्याबद्दल मदत पुरवण्यासाठी उपलब्ध राहील. आणि यावरची माहिती सगळी ही सुभग मराठीमध्ये आहे आणि त्यामुळे ती सहजगत्या कोणालाही वाचता येईल, याचा उपयोग करून घेता येईल. त्यामुळे हा जो उपक्रम आहे त्याला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. यातून अनेक आपल्या मित्रमंडळींचे मानसिक आरोग्यविषयक प्रश्न हे सुलभरित्या सुटावेत अशी प्रार्थना. Thank you.